नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या बरीच उलथापालथ सुरू आहे, नाही का?
अगदी.
सप्टेंबर 2025 मधल्या काही घडामोडींवर आधारित माहिती आपल्या समोर आहे आणि आज आपण त्याचा जरा सखोल आढावा घेऊया.
नक्कीच.
म्हणजे या माहितीतून मराठा आरक्षणाचा पुन्हा पेटलेला मुद्दा दिसतोय. सत्ताधारी महायुतीमध्ये पण काहीतरी मतभेद वाढतायत असं वाटतंय.
हो, आहेच ते.
शिवाय प्रशासकीय कामात राजकीय हस्तक्षेपाचे आरोप आहेत आणि नेहमीप्रमाणे श्रेयवादावरून रस्सीखेच. हे सगळं समोर आलंय.
बरोबर.
तर आपला उद्देश आहे या माहितीच्या आधारे हे समजून घेणं की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणावर नक्की कशाचा दबाव आहे, कोणती समीकरणं महत्त्वाची ठरतायत.
बरोबर आहे.
चला तर मग सुरुवात करूया त्या मुद्द्यापासून जो सध्या सगळ्यात जास्त चर्चेत आहे, मराठा आरक्षण. काय वाटतं तुम्हाला?
हो, म्हणजे हा मुद्दा सध्याच्या राजकीय परिस्थितीचा केंद्रबिंदू बनला आहे असं म्हटलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे आणि त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर पुन्हा उपोषण सुरू केलंय.
हो.
त्यामुळे सरकारवर प्रचंड दबाव वाढला आहे. त्यांची मागणी अगदी स्पष्ट आहे, मराठा समाजाला तातडीने आरक्षण हवं.
पण या मागणीमुळे एक मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय, नाही का? म्हणजे एका बाजूला मराठा समाजाची मागणी
आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाची तीव्र नाराजी.
अच्छा.
काय ना, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याची जी शक्यता आहे, आणि इथे हे लक्षात घ्यायला हवं की कुणबी नोंदीमुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळण्याचा एक कायदेशीर मार्ग मिळतो.
हो, बरोबर.
तर या शक्यतेमुळे ओबीसी संघटना खूप अस्वस्थ आहेत. त्यांना भीती वाटते की यामुळे त्यांच्या आरक्षणाच्या कोट्यावर आणि संधींवर गदा येईल.
म्हणजे सरकारने ओबीसी समाजाला कितीही आश्वासनं दिली असतील तरी त्यांची भीती काही कमी होत नाहीये.
अगदी, अजिबात नाही. त्यामुळे सरकारसमोर एक मोठी विचित्र कोंडी निर्माण झाली आहे. म्हणजे एकाच वेळी दोन मोठे आणि परस्पर विरोधी भूमिका असलेले सामाजिक गट आहेत. त्यांना संतुष्ट कसं करायचं?
खूप कठीण आहे.
हो ना, हा समतोल साधना सरकारसाठी अत्यंत नाजूक आणि कठीण आव्हान आहे. यात थोडा जरी तोल गेला तरी त्याचे गंभीर सामाजिक आणि राजकीय परिणाम होऊ शकतात.
हो, आणि हे आरक्षण प्रकरण इतकं गुंतागुंतीचं झालंय की त्याचे पडसाद आता सत्ताधारी महायुतीमध्ये पण उमटताना दिसतायत. म्हणजे आघाडीत सगळं आलबेल आहे असं काही चित्र दिसत नाहीये.
निश्चितच नाही, अजिबात नाही. महायुतीमध्ये म्हणजे कोण, तर भाजप, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट यांच्यात अंतर्गत मतभेद आणि सुप्त तणाव आहेतच. पण आरक्षणाच्या मुद्द्याने ते अधिक स्पष्टपणे समोर आले आहेत असं मला वाटतं.
याच संदर्भात आठवत असेल, ज्येष्ठ नेते आणि सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहून आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली होती.
हो, की खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. त्यांच्याशी चर्चा करून परिस्थिती निवळण्याचा प्रयत्न करावा लागला.
अच्छा.
यावरूनच कल्पना येते की आघाडीतील मतभेद किती टोकाचे असू शकतात.
यावर मग विरोधकांनी, म्हणजे विशेषतः शिवसेनेच्या ठाकरे गट, संजय राऊत यांनी टीका केली होती की नाराज मंत्र्यांनी केवळ नाराजी दाखवू नये, तर थेट राजीनामा द्यावा.
हो, स्वाभाविक आहे.
म्हणजे विरोधक या मतभेदांवर अगदी बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि त्याचा राजकीय फायदा उचलण्याचा प्रयत्न करणारच.
हे स्वाभाविक आहे. पण या मतभेदांमागे एक मोठं कारण आहे. हे विसरून चालणार नाही की ही महायुती तयार कशी झाली.
बरोबर.
2022मध्ये शिवसेनेत आणि 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या मोठ्या फुटी पडल्या, त्यानंतर हे पक्ष एकत्र आले आहेत. त्यामुळे यात मुळातच भिन्न राजकीय विचारधारा आणि अर्थातच महत्वाकांक्षा असलेले गट आहेत. डिसेंबर 2024मध्ये जेव्हा हे तिसरे फडणवीस सरकार सत्तेवर आलं, तेव्हापासूनच त्याची रचना काहीशी नाजूक पायावर उभी आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ही फक्त आरक्षणापुरती नाराजी नाहीये, तर आघाडीच्या मूळ रचनेतच काही अंगभूत आव्हानं आहेत.
अगदी बरोबर. लहान सहान मुद्द्यांवरूनही मोठे तणाव निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. कोणत्याही एका गटाला, म्हणजे अगदी कोणत्याही, असं वाटलं की आपल्याला डावललं जातंय किंवा आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष होतंय, तर ते सरकारसाठी अस्थिरता निर्माण करू शकतं.
खरंय.
त्यामुळे आघाडीतील अंतर्गत समतोल साधणं हे सरकार चालवण्या इतकंच मोठं आणि सततचं आव्हान बनले आहे.
आघाडीतील या अंतर्गत ताणाबरोबरच प्रशासकीय पातळीवरही काही गंभीर आरोप समोर आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एका महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातला तो कथित वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हो.
तो बेकायदेशीर वाळू उपसा प्रकरणाशी संबंधित होता, बरोबर?
हो, अगदी. आणि त्या प्रकरणामुळे प्रशासनात राजकीय हस्तक्षेप होत असल्याचा जोरदार आरोप झाला. काय आहे ना, जेव्हा सत्तेतील शक्तिशाली व्यक्ती प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अशा प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्याचे खूप दूरगामी परिणाम होतात.
नेमके कोणते परिणाम होतात अशा घटनांमधून, काय वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अधिकारी प्रामाणिकपणे आणि कायद्याच्या चौकटीत काम करतात ना, त्यांचं मनोधैर्य खच्च होतं. त्यांना मग निष्पक्षपणे काम करणं कठीण होऊन बसतं. दुसरी गोष्ट म्हणजे जनतेमध्ये सरकार आणि एकूणच व्यवस्थेबद्दल अविश्वासाची भावना निर्माण होते. कायद्याचं राज्य ही जी संकल्पना आहे तिलाच तडा जातो.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे विरोधकांना टीकेसाठी आयतं कोलीत मिळतं. त्यामुळे सरकारची प्रतिमा आणखी मलिन होते.
आणि याच काळात सरकारने आणखी एक निर्णय प्रस्तावित केला ज्यामुळे वाद निर्माण झाला. तो म्हणजे कारखान्यांमधले कामाचे तास 9 वरून 12 करणं आणि दुकानं आस्थापनांमध्ये 9 वरून 10 करणं.
बरोबर. या प्रस्तावाला कामगार संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांची भीती रास्त आहे की कामाचे तास वाढल्यास कामगारांच्या आरोग्यावर, त्यांच्या मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणाम होईल.
म्हणजे त्यांनी आंदोलनाचा इशाराही दिलाय बहुतेक.
हो, दिला आहे.
म्हणजे बघा, एका बाजूला प्रशासकीय हस्तक्षेपाचे आरोप आणि दुसरीकडे कामगार वर्गात असंतोष निर्माण करणारे प्रस्ताव.
या दोन्ही गोष्टी मिळून सरकारच्या त्या लोकाभिमुख प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतायत.
निश्चितच. हे दोन्ही मुद्दे सरकारच्या कार्यपद्धतीबद्दल आणि त्यांचे प्राधान्यक्रम काय आहेत याबद्दल प्रश्न उभे करतात. म्हणजे विकासाच्या नावाखाली घेतले जाणारे निर्णय हे खरोखरच सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत का, हा प्रश्न यामुळे अधिक ठळकपणे विचारला जातोय आणि यामुळे सरकार आणि जनता यांच्यातील दरी वाढू शकते.
प्रशासकीय वाद आणि धोरणात्मक निर्णयांव्यतिरिक्त सरकारमध्ये अंतर्गत स्पर्धेचाही मुद्दा समोर आला आहे, तो म्हणजे श्रेयवादाचा. काही सरकारी जाहिरातींवरून तसा आरोप झाला होता ना?
हो, राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आमदार रोहित पवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यांचा आरोप असा होता की काही सरकारी योजनांच्या जाहिराती फक्त मुख्यमंत्र्यांच्या नावाने प्रसिद्ध केल्या जात आहेत, जरी त्या योजना इतर खात्यांशी किंवा मंत्र्यांशी संबंधित असल्या तरी.
अच्छा.
म्हणजे यातून कामाचं श्रेय घेण्याचा एक एकतर्फी प्रयत्न होतोय असा त्यांचा दावा होता.
अच्छा, म्हणजे आघाडी सरकार असून सुद्धा श्रेय घेण्यावरून कुरगुडी सुरू आहे असं दिसतंय.
आणि हे फक्त जाहिरातींपुरतं मर्यादित नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकांमध्येही काही ठिकाणी सत्ताधारी पक्षांमधील स्थानिक गटबाजी आणि वर्चस्वाची लढाई उफाळून आली होती.
अरे बापरे!
हो, कोण जास्त मोठा नेता, कोणाचा गट प्रभावी हे दाखवण्याची स्पर्धा तिथे दिसून आली.
मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? हे फक्त असे किरकोळ वाद म्हणायचे की यामागे काहीतरी गंभीर आहे?
हो, आणि कदाचित पारदर्शकतेची कमतरता.
हम्म.
जेव्हा आघाडीतील घटक पक्ष किंवा नेते एकमेकांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात किंवा एकमेकांवर कुरघोडी करतात, तेव्हा ते सरकारच्या एकत्रित कामगिरीसाठी आणि प्रतिमेसाठी हानिकारक ठरतं.
हं.
अशा श्रेयवादाच्या राजकारणामुळे काय होतं, भविष्यात अविश्वास वाढू शकतो आणि त्याचा परिणाम निर्णय प्रक्रियेवरही होऊ शकतो.
म्हणजे कळीचा मुद्दा हा आहे की सरकारमध्ये अंतर्गत संवाद किती प्रभावी आहे.
बरोबर. आणि निर्णय प्रक्रियेत सर्व घटक पक्षांना समान संधी आणि महत्त्व दिलं जातंय का, हे प्रश्न उभे राहतात.
तर आपण आत्तापर्यंत अनेक मुद्दे पाहिले. मराठा ओबीसी आरक्षणाचा तिढा आहे, महायुतीतील अंतर्गत तणाव आहेत, प्रशासकीय हस्तक्षेपाचे आरोप आहेत, कामगार कायद्यातील बदल आहेत आणि श्रेयवादाची लढाई पण आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची स्थिती कशी दिसतीये? काय आहेत मुख्य आव्हानं?
हो, या सगळ्या मुद्द्यांना जर आपण एकत्र पाहिलं तर महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती ही बहुस्तरीय आणि खूपच आव्हानात्मक आहे असं मला वाटतं. काही प्रमुख मुद्दे किंवा निष्कर्ष आपण काढू शकतो.
काय असतील ते?
पहिलं म्हणजे जातीय आणि आरक्षणाचं राजकारण हे आजही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे आणि ते अधिक गुंतागुंतीचं आणि संवेदनशील बनत चालले आहे.
मराठा आणि ओबीसी समाजातील संघर्ष मिटवण्याचं आणि दोघांनाही मान्य होईल असा तोडगा काढण्याचं फार मोठं आव्हान सरकारपुढे आहे. दुसरं म्हणजे महायुती आघाडीतील अंतर्गत विसंवाद आणि मतभेद हे सरकारच्या स्थिरतेसाठी कायम एक आव्हान बनून राहणार आहेत. या आघाडीची मूळ रचनाच अशी आहे की तिला सतत सांभाळून न्यावं लागेल, नाहीतर कधीही लहान ठिणगी वणवा पेटवू शकते.
म्हणजे सरकार चालवण्यासोबतच आघाडी टिकवणं हेच एक मोठं काम होऊन बसलं आहे.
कामगार कायद्यातील बदल यामुळे सरकारची प्रतिमा आणि विश्वासार्हता धोक्यात आली आहे. अजित पवार IPS अधिकारी प्रकरण हे त्याचं एक उदाहरण आहे. अशा घटनांमुळे लोकांचा व्यवस्थेवरील विश्वास कमी होतो. चौथा मुद्दा श्रेयवादाच्या राजकारणाशी आणि पारदर्शकतेच्या अभावाशी संबंधित आहे. यामुळे सरकारमधील अंतर्गत समन्वय आणि एकोप्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. निर्णय प्रक्रिया खरोखरच सामूहिक आहे की काही मोजक्याच नेत्यांच्या हातात आहे, अशी शंका यामुळे निर्माण होते.
आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून पाचवा मुद्दा काय सांगता येईल?
पाचवा आणि महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे या सर्व घडामोडींमुळे राज्यात एका पर्यायी राजकीय नेतृत्वाला किंवा शक्तीला वाव मिळू शकतो. म्हणजे जर लोकांना सध्याच्या सत्ताधारी आघाडीकडून अपेक्षाभंग झाला, त्यांना स्वच्छ आणि न्याय्य कारभाराची गरज वाटली, तर ते नवीन पर्यायांचा विचार करू शकतात.
अच्छा.
थोडक्यात सांगायचं झालं तर सरकारसमोरील सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे आघाडीतील आपल्याच सहकाऱ्यांचा विश्वास जिंकणं, विविध सामाजिक गटांचा, ज्यात मराठा, ओबीसी, कामगार हे सगळेच आले, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य जनतेचा विश्वास संपादन करणं आणि तो टिकवून ठेवणं. हा विश्वास गमावला तर सरकारसाठी परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते.
तर आज आपण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय पटलावरील अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा आणि त्यांच्या परिणामांचा आढावा घेतला. मराठा आरक्षणाचा दबाव, महायुतीमधील ताणतणाव, प्रशासकीय वाद आणि श्रेयवादाची स्पर्धा या सगळ्यामुळे सरकारसमोरील आव्हानं किती मोठी आहेत हे खरंच स्पष्ट होत आहे.
हो, अगदी. आणि आता पुढे काय घडतं यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. काही कळीचे प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, ज्यांची उत्तरं भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवतील.
कोणते प्रश्न आहेत ते?
जसं की मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार नेमका कोणता तोडगा काढणार? असा काही मार्ग निघेल का जो दोन्ही समाजांना पूर्णपणे नाही पण काही अंशी तरी मान्य असेल? हा मोठा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, छगन भुजबळ यांच्यासारखे नाराज असलेले नेते पुढे कोणती भूमिका घेणार? त्यांची नाराजी केवळ वक्तव्यांपुरती मर्यादित राहील की ते काही कठोर पाऊल उचलतील, हे पाहावं लागेल.
तिसरा प्रश्न अजित पवार आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या प्रकरणाबद्दल आहे, जो महत्त्वाचा आहे. त्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन काही कारवाई होईल की ते प्रकरण राजकीय दबावाखाली विरून जाईल?
बरोबर. चौथा मुद्दा कामगार कायद्यातील बदलांशी संबंधित आहे. कामगार संघटनांचा विरोध जर तीव्र झाला तर सरकार माघार घेईल की आपला प्रस्ताव पुढे रेटणार?
आणि अर्थातच पाचवा महत्त्वाचा प्रश्न, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहे. तर या निवडणुकांमध्ये या सर्व घडामोडींचे आणि समीकरणांचे काय पडसाद उमटतील? महायुती एकसंधपणे या निवडणुकांना सामोरे जाईल की त्यांच्यातील मतभेद तिथेही स्पष्टपणे दिसतील?
हे सगळे प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखे आहेत. आणि हा तात्कालिक प्रश्नांच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावणारा एक मुद्दा मला वाटतो तो असा की आरक्षणासारख्या मुद्द्यांवरून समाजात जी दरी निर्माण झाली आहे आणि सत्ताधारी आघाडीतील जी सततची अस्थिरता आहे, याचा केवळ सध्याच्या सरकारच्या भवितव्यावरच परिणाम होणार नाही, तर महाराष्ट्राच्या दीर्घकालीन सामाजिक सलोख्यावर आणि राजकीय स्थिरतेवर काय परिणाम होऊ शकतो, हा प्रश्न मला वाटतं आपल्याला भविष्याचा वेध घेण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकेल.